नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण विदर्भ स्पेशल अगदी झटपट होणारी, चवीला खूपच मस्त भन्नाट आणि चटकदार अशी तुरीच्या दाण्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुरीच्या दाण्याची चटणी करण्यासाठी इथे मी 2 वाटी तुरीचे दाणे स्वच्छ निवडून घेतले आहेत. यामध्ये किडलेले वगैरे जे दाणे असतात ते काढून टाकायचे आणि आता हे दाणे मस्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुरीचे दाणे भाजण्यासाठी शक्यतो लोखंडी तवाच वापरायचा आहे, जेणेकरून दाणे मस्त असे भाजले जातात. चटणी करण्यासाठी दाणे भाजणे आवश्यक आहे, जेणेकरून याची जी उग्र चव असते ती कमी होते आणि चटणीची चव वाढते. तर बघा, डाग पडेपर्यंत हे दाणे मस्त असे भाजून घेतले आहेत. आता हे काढून घेऊया. तुरीचे दाणे थोडेसे थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि यामध्ये पाणी वगैरे काहीही न टाकता जाडसर असे दाणे आपण वाटणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने जाडसर असे हे तुरीचे दाणे इथे वाटून घेतले. यामध्ये थोडेसे अख्खे दाणे राहिले तरीही काही हरकत नाही, पण दाणे एकदम जास्त बारीक नाही वाटायचे. चटणी करण्यासाठी या कढईमध्ये आपण 1.5 पळी तेल टाकणार आहोत. सगळ्यांच्याच घरामध्ये तेलाच्या किटलीमध्ये अशा पद्धतीची पळी उपलब्ध असते. त्या पळीनेच 1.5 पळी तेल कढईमध्ये घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की अर्धा चमचा जिरे, जिरे मोहरी मस्त असे तडतडून घ्यायचे आहेत. आता इथे मी 2 हिरवी मिरची बारीक कापून घातली आहे. त्याच्यानंतर एक 6 ते 7 कढीपत्त्याची पाने आणि 2 मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीने लांबसर कापून घेतले आहेत. 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या आहेत, त्यासुद्धा टाकायच्या आहेत. आणि आपला कांदा लवकर परतला जावा व खाताना अळणी लागू नये त्यासाठी यामध्ये चिमूटभर मीठ टाकून मस्त गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत हा कांदा परतायचा आहे. कांदा खूप जास्त डार्क लाल रंगाचा नाही करायचा, नाहीतर तो खाताना कडवट लागतो. त्यामुळे फक्त गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत हा कांदा आपण परतून घेणार आहोत. तर बघा, आपला कांदा मस्त असा परतून झालेला आहे. अशा पद्धतीने गुलाबीसर रंगाचा होईपर्यंतच हा कांदा आपण परतणार आहोत. तर आता यामध्ये टाकूया 1 चिमूटभर हिंग, अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. तुम्हाला जर चटणीमध्ये लाल तिखट नसेल टाकायचं तर तुम्ही फक्त हिरवी मिरची वापरून चटणी करू शकता. तर लाल तिखट हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हळद लाल तिखट घातल्यानंतर इथे मी व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. आता जे वाटून घेतलेले तुरीचे दाणे आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. ही चटणी खूपच कमी मसाल्यामध्ये आणि अगदी झटपट तयार होते, खूपच कमी वेळामध्ये तयार होते. आता चटणीमध्ये चवीनुसार मीठ आणि फक्त पाव चमचा गरम मसाला मी यामध्ये टाकत आहे. तुम्हाला जर या चटणीमध्ये गरम मसाला नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी काही हरकत नाही, तुम्हाला जर आवडत नसेल तर नका टाकू. तर बघा, आता चटणी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. चटणी अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली की आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर 1-2 मिनिटे फक्त या चटणीला वाफ काढायची आहे. दाणे आपण आधीच भाजलेले आहेत, त्यामुळे चटणी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
तर मीडियम गॅसवरती 2 मिनिटे या चटणीला वाफ काढूया. तर बघा 2 मिनिटानंतर मस्त अशी तुरीच्या दाण्याची चटणी इथे तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी वाफ चटणीला बसलेली आहे. तर अशा पद्धतीने वाफ काढून घेतली की गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी चटणीमध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तर बघा खूपच कमी वेळामध्ये अगदी झटपट मस्त चटकदार आणि चविष्ट तुरीच्या दाण्याची चटणी इथे तयार आहे. ही चटणी चपातीसोबत भाकरीसोबत खायला खूप छान लागते. टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही चटणी बनवून देऊ शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.